आपण सुरू करूयात आजच्या कार्यक्रमाला. होम मिनिस्टर खेळ पैठणीचा. खेळासाठी कोण बसले आणि पाय दुखतात म्हणून कोण बसले मला पुन्हा कोणाला तुम्हाला आहे, दुसरा राऊंड घेतोय आपण. त्याच्यानंतर मोबाईल आहेत का सगळ्यांकडे? मोबाईल दाखव ना. हे चित्र बघायचं आहे. एकच कंडिशन आहे छोटीशी, मी नंतर सांगतो. चित्र बघायचं आहे, याच्यावर गाणं सांगितलं की तुम्ही तिकडे दुसरं, तिकडे दुसरं, इकडे दुसरं, प्रत्येक राऊंडला वेगळा आहे. टाळ्या जोरदार. मी सांगितलं की आणि आता
नमस्कार, मी सोमनाथ कळसकर, सुरभी ॲग्रो टुरिझम, जांब कोरेगाव येथून बोलते. आपल्या इकडं हुरडा पार्टीची सुरुवात झालेली आहे. थंडी सुरू झाली की आपल्या इकडे हुरडा पार्टीचं आयोजन दरवर्षी केलं जातं. दरवर्षी नोव्हेंबर ते मार्च अखेर आपल्याकडे हुरडा पार्टीचं आयोजन केलं जातं. हुरडा पार्टी हा प्रकार तसा पश्चिम महाराष्ट्रात नवीनच आहे, पण आपण तो साताऱ्यात रुजवण्यासाठी प्रयत्नशील आहोत. तरी सर्वांनी एक वेळ सुरभी ॲग्रो टुरिझमला भेट द्यावी. पत्ता आहे श्री जरंडेश्वर डोंगराच्या पायथ्याशी, जांब बुद्रुक, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. धन्यवाद.
नमस्कार, मी अभिषेक ताटे, हॉटेल लई भारीचे सर्वे सर्वा. आपल्या इथे सर्व प्रकारच्या थाळ्या आहे. मटन थाळी, कोंबडी वडे थाळी, चिकन थाळी, अजून फिश थाळी, प्रॉन्स फ्राय बिर्याणी, अजून वजरी थाळी, विविध प्रकारचे जेवण भेटतं आपल्या इथं. आपलं हॉटेल जुना मोटर स्टँड, प्रतापगंज पेठेमध्ये आहे. नाव आपलं लय भारी कोंबडी वडेचे. यायलाच लागते तांबडा पांढरा. अवश्य भेट द्या एकदा हॉटेल लय भारी.
लवकर या या राऊंडसाठी बक्षीस आहे.
नमस्कार, मी तेजस्विनी दीपक ताटे. आमच्या हॉटेलचं नाव आहे लईभारी कोंबडी वडे. आम्ही आमच्या हॉटेलची स्पेशालिस्ट डिश ही कोकणी थाळी आहे. त्याच्यामध्ये 4 वडे येतात, चिकन येतं, रस्सा येतो, 4 वडे आणि हाफ बॉईल आणि राईस येतो. आमच्या हॉटेलचा मेनू कार्ड हे चिकन थाळी, मटन थाळी, फिश फ्राय येतो. त्याच्यामध्ये फिश फ्रायमध्ये बांगडा फ्राय येतो, प्रॉन्स बिर्याणी येते आणि सुरमई फ्राय येते. तुम्हाला जर आमच्या हॉटेलला भेट द्यायची असेल तर तुम्ही नक्की येऊ शकता. आमच्या हॉटेलचं नाव आहे लईभारी कोंबडी वडे. हॉटेलचा पत्ता आहे 8 ब प्रतापगंज पेठ, मंडईचा राजा, लईभारी कोंबडी वडे हॉटेल. नमस्कार.
त्याला तो चेहरा नंतर बाळा माझं होते.
तू नंतर बोला. इथे थांबू का असं?
हा, हॅलो हॅलो.
नमस्कार, आमच्या हॉटेलचं नाव लय भारी कोंबडी वडे. आपलं हॉटेल आहे प्रतापगंज पेठेमध्ये जुनी भाजी मंडई आणि आपल्याकडे भेटतं चिकन थाळी, कोंबडी वडे थाळी, परत स्पेशल आपली कोंबडी वडे थाळी आहे आणि म्हटलं तर चिकन पण, ग्रीन चिकन पण भेटतं आपल्याकडं. रस्सा कसा आहे बघा, एकदम कडक. कसं आहे, अरा रा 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 खतरनाक एकदम, यायलाच लागतंय. कसा तांबडा आणि पांढरा रस्सा वडायला यायला लागतंय, कसा यावंच लागतंय. आता 2 वर्ष झालं आम्ही हा स्टॉल लावले, गेले 8 वर्ष झालं आम्ही हे स्टॉल लावतोय आणि इथला रिस्पॉन्स मध्ये एकदम कडक आहे. आणि ह्या इथला सुवर्णाताई आहेत ना मॅडम, सुवर्णा मॅडम, त्यांनी तर इथं भरपूर छान पद्धतीने आम्हाला सहकार्य केले आणि खूप छान पद्धतीने आम्हाला स्टॉलवर सगळी व्यवस्था करून दिली त्यांनी. धन्यवाद.
नमस्ते, मी सातारा येथून बोलते. माझं नाव हेमा दीपक ताटे. माझं हॉटेल लई भारी, जुनी भाजी मंडई, सातारा. यायलाच लागतंय. एक तांबडा पांढरा एक वेळ येऊन भेट द्या, लई भारी कोकणी पद्धतीचं आपल्याकडे भारी जेवण मिळतं. तुम्ही एकदा येऊन भेट देऊन जावा, एकदा येऊन जावा. चवीप्रमाणे लय भारी. सुक्कं आहे, पातळ आहे, राईस आहे, बॉईल आहे आणि कोंबडी वडी आहे. कोंबडी वडे आणि आपलं हॉटेलसुद्धा आहे. फिश आहे, खेकडा थाळी आहे, वजरी थाळी आहे. जुनी भाजी मंडईमध्ये आपलं मोठं हॉटेल आहे, तर एकदा येऊन तिथे भेट देऊन जावा. नमस्ते.
करत होता, पण तिच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे.
हाय, मी स्वरांजली पवार. माझा स्वराबेक्स नावाचा होम बेकरी बिझनेस आहे. तर माझ्याकडे चॉकलेट टार्ट, मावा cake, oats cookies, cheese cake सगळ्या फ्लेवरचे, कप केक्स आणि तिरामिसू असे वेगवेगळे डेझर्ट आणि मी कस्टमाइज केक बनवते. तर आपल्याला कुठल्या पण फंक्शनसाठी केक हवे असतील तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. माझं इंस्टाग्रामवर पेज आहे आणि माझी ॲड्रेस आहे गणेशनगर, गोडोली, सातारा, फॉरेस्ट कॉलनी शेजारी. आणि माझा डिटेल्स इंस्टाग्रामच्या पेजवरती सगळे आहेत. आणि मला ह्या ज्योतिर्मयमध्ये चांगला रिस्पॉन्स भेटला आणि फर्स्ट टाईमच मी केलं आहे, तर मला छान एक्सपिरियन्स पण आला आणि चांगला आणि ह्याबद्दल मला ज्योतिर्मयमध्ये पार्टिसिपेट करायची संधी दिल्याबद्दल सुवर्णाताई पाटील यांचा खूप खूप आभार. Thank you.